नमस्कार, शिविंग ट्युटोरियलमध्ये परत एकदा स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट विथ योकपट्टी. त्यासाठी मी कंपनीच्या दोन किनार दोन्ही हातात घेतलेल्या आहेत आणि घडी टाकलेली आहे. तुम्ही बघू शकताय कशी टाकली ती. छातीचं माप घ्यायचं, त्याच्यात दोन इंच जास्त घ्यायचं. आता पाठीचं पाठीची उंची मोजताना टक्सवरूनच मोजायची आणि आहे त्याच्यात अर्धा इंच जास्त घ्यायचं. पुढची उंची घेताना तयार उंचीपेक्षा एक इंच जास्त घ्यायची. आता योकपट्टी टाकून घेऊयात पावणे तीन आणि सव्वा तीन. आता गळा खोली दोन इंचावरून आणि शोल्डर आहे तयार त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त आणि दोन्हीचं दोन्हीचे बेरीज करून जी येईल त्याच्यात अर्धा इंच जास्त घेऊन मुंडा टाकून घ्यायचा. बॅकला दीड इंचावरून खून करायची, फ्रंटला एक इंचावरून आणि आत खाली अडीच इंचावरून आणि गोल आकार देऊन घ्यायचा. गळा मोजून घ्यायचा. पण इथे गळा कसा घ्यायचा आहे, कटोरीला आपण वरती दोन इंचावरून गळा खोली दिली तर खाली पण दोन, पण इथे तसं नाही, खाली अडीच इंचावरून गोल आकार द्यायचा. आता मुंडा सॉरी शोल्डर जेवढं आहे त्याच्या अर्ध करून तिथे खाली टक्ससाठी खून करून घ्यायची आणि पाठीचा चौथा करून त्याच्यावरती पण खून करून घ्यायची. जिथे आपण वरून शोल्डरचं माप मोजलं होतं त्याच्यात दीड इंच खाली घ्यायचं आहे. आता पाठीची पाठीचा गळा मोजताना वरून मोजत बसायचं नाही, खालून जेवढा आहे त्याच्यात वरती पाव इंच खाली पाव इंच असं शिलाई जास्त धरण्यासाठी अर्धा इंच जास्त घ्यायचं आणि गळ्याचा आकार टाकून घ्यायचा. तर खालून दोन इंच वरती घ्यायचं, तिथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि म्हणजे अडीच इंचावरती खून करायची आणि तिथे गोलवा आकार द्यायचा.
आणि वरून पण तीन इंचावरती एक खून करून त्याला पण आकार देऊन घ्यायचा. आता बॅकची बाजू आपण कट करून घेतलेली आहे. आता पुढचं माप टाकायचं आहे. तर पुढचं माप टाकताना कुकलूक पट्टीकडून दोन इंच जास्त घ्यायचं आणि मग अशी जो टक्स दिलेला होता त्याच्या दीड इंच खाली घेतलेलं होतं ते जोडून घ्यायचं आणि इकडून पण गळ्याला जोडून घ्यायचं दोन इंच आणि वरचा गळा, आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. आता जी दीड इंचावरती खाली खून केलेली होती योगपट्टीपासून खाली, तिथे अडीच इंच म्हणजे दीड इंच अजून खाली वाढवून घ्यायचं आणि अडीच इंचावरती खून करून घ्यायची. खालून वरती अडीच इंच भरलं पाहिजे. दोन्ही बाजूला टक्ससाठी एक एक इंच आणि त्याचा प्रिन्सेस लाईनचा आकार देऊन घ्यायचा छानपैकी. सर्व बॉक्स कट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय मुंड्यापाशी पण मी पाव इंच बाहेर घेतलेलं आहे रिंकल्ससाठी फ्रंट बाजूला. आता बॅकची बाजू पण व्यवस्थित कट करून घ्यायची. तुम्ही बघू शकताय गळ्याचा आकार किती छान आलाय. वरून तीन इंचावरती आकार दिलेला आहे नॉट बसवण्यासाठी. मस्त आकार आलेला आहे गोलच पण. आता आपण बाही काढण्यासाठी सरळी काढून घेऊयात. माझी प्रत्येक बाही ही उभ्या धाग्यातून असते, म्हणजे उभ्या धाग्यातून म्हणजे कंपनीची किनार खाली नाही आली पाहिजे, ती एका बाजूला गेली पाहिजे. आता बाहीचं माप घेताना फक्त अर्धा इंच अस्तरची बाही असेल तर जास्त घ्यायचं आणि मुंडा मोजून घ्यायचा. जो मुंडा वरती अर्धा इंच सोडून मोजल्यावर जेवढं भरतंय तेवढीच ती बाहीची रुंदी घ्यायची. तुम्ही बघू शकताय मला थोडंसं कापड कमी पडलेलं आहे, त्याला जोड करायला मी दुसरं उभ्या धाग्यातून कापड काढलेलं आहे आणि घडी टाकलेली आहे. आता तयार उंचीत वरून तीन इंचावरती बाहीचा आकार द्यायचा आहे आणि दोन इंच जसं आपण फिटिंगला जास्त घेतो फिटिंगपेक्षा तसं इथं पण दोन इंच घ्यायचं, वरती पण दोनच इंच घ्यायचं आणि तीन आणि दोन जोडून घ्यायचं आणि त्याला चांगला एक आकार देऊन घ्यायचा. आता ह्याचं मधलं अंतर दीड इंच सव्वा इंच असं भरलं पाहिजे, तर आपली बाही एकदम परफेक्ट कट झाली म्हणायचं. आता वरच्या दोन लेयर पुढचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण योगपट्टी काढून घेऊयात, सव्वा तीन आणि पावणे तीन, जसं मी मगाशी सांगितलं तशी. आता पाव पाव इंच जास्त सोडून सगळे अस्तरचं अस्तरचे तुकडे मेन पिसावरती मांडून कट करून घ्यायचे आहेत.
तुम्ही माझ्या असंच बघत जावा सगळे ट्युटोरियल शिविंगचे, एकदम सोप्या पद्धतीने असतेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या शंका कुशंका निघल्या असतील, नसतील काही राहिलं असेल तर मला कमेंट करून विचारा. आणि अशा सोप्या पद्धतीच्या कटिंगसाठी मला लाईक सबस्क्राईब करा. Thank you.